नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अभिरूप मतदान क्रम हा कशा प्रकारे करायचा, कशा प्रकारे ठेवायचा, एकदम सोप्या पद्धतीने माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, अभिरूप मतदानाचा क्रम कशा प्रकारे ठेवायचा, तर सगळ्यात पहिले काय करायचं तर सी यूवरील क्लिअर बटन जे आहे ते क्लिअर बटन दाबायचं आहे. त्यानंतर सर्व उमेदवारांना शून्य मत आहे त्यावर टोटलमध्ये ते दाखवायचं आहे. नंतर व्ही व्ही पॅटचा रिकामा ड्रॉपबॉक्ससुद्धा त्यांना दाखवायचा, बाबा व्ही व्ही पॅटमध्ये कुठलीच चिठ्ठी नाही आहे. त्या त्यानंतर सर्व मतदान अधिकारी व सर्व मतदान प्रतिनिधी यांनी मतदान कक्षात जाऊन मतदान करतील, म्हणजे अभिरूप मतदान करतील ते. कोणताही मतदान प्रतिनिधी आपल्या पसंतीचं बटन दाबेल व प्रत्येक निळे बटन किमान एकदा दाबले जावे, म्हणजे मत प्रत्येकाने एक मत द्यावं. किमान पन्नास इतकी मतं टाकावीत. मतदान अधिकाऱ्यांद्वारे दिलेल्या मतांची लेखी नोंद ठेवली जाईल. नंतर सीवरील क्लोज बटन दाबायचं आहे आणि नंतर रिझल्ट बटन दाबायचं आहे. त्यानंतर व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समधून अभिरूप मतदानाच्या चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठ्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्यानंतर सीवरील निकाल व व्ही पॅटमधील चिठ्ठ्यांची पडताळणी करायची आहे आणि निकालाचा मेळ घालायचा आहे. पडताळणी म्हणजे कशी की बा एका समजा ए ए नावाचा उमेदवार आहे, त्याला जे मत दिलं तेच मत, तीच खून, तीच चिठ्ठीवर ते जे दिले तेच ऐकणे, ते सिम्बॉल तोच ऐकणे, ते आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे आपल्याला समजेल की मत हे बरोबर दिलेलं आहे. त्यानंतर सीवरील क्लिअर बटन दाबायचं आपल्याला. व्ही पॅटच्या मतदान चिठ्ठ्यावर अभिरूप मतदान चिठ्ठ्या अशा मजकुराचा रबरी शिक्का आहे तो आपल्याला मारायचा आहे. नंतर या मतदान चिठ्ठ्या काळ्या लिफाफ्यात ठेवून मतदान प्रतिनिधीची सही घ्यायची आहे आणि स्वतःची सही केंद्राध्यक्षांना करायची आहे. त्यानंतर लिफाफ्यावर अभिरूप मतदानाच्या व्ही पॅट कागदी चिठ्ठी असं नाव टाकायचं आहे आणि मतदारसंघ, मतदान केंद्राचं नाव आणि क्रमांक टाकून मतदार दिनांक नमूद करायचा आहे. त्यानंतर हे ते पिंक पेपर सीलने मोहरबंद करा आणि पिंक पेपर सीलवर केंद्राध्यक्ष प्रतिनिधीच्या सह्या घ्या. त्यानंतर अभिदूत अभिरूप मतदान प्रमाणपत्र जोडपत्र पाच भागवर स्वाक्षरी करा. त्यानंतर सी व व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स मोहरबंद करायचा आपल्याला. तर बघा, अशा प्रकारे हे अभिरूप मतदानाचा क्रम आहे. या क्रमानंच आपल्याला अभिरूप मतदान करायचं आहे. या क्रमानं केलं नाही तर ती प्रक्रिया चुकेल. बघा, तुम्हाला समजलं असेल, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.